पावसाच्या दिवसामध्ये गरमागरम झणझणीत असे पदार्थ खावेसे वाटतात, तर आज मी येथे व्हेज मंचुरियन बनवणार आहे. भरपूर ग्रेव्ही असलेलं हे व्हेज मंचुरियन करायलाही सोपं आणि चवीलाही अप्रतिम लागतं. चला तर मग हे मंचुरियन कसं बनवायचं ते बघूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला क्लिक करायचं आणि रेसिपी फक्त बघायची नाही तर ती घरी करूनसुद्धा बघायची. कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगायचं आहे. येथे मी कांदा, पत्ताकोबी, आलं, लसूण, सिमला मिरची, थोडीशी हिरवी मिरची, गाजर हे सगळं बारीक कट करून घेतले आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार तिखट, तिखट भरपूरच टाका तरच मंचुरियनची चव छान लागते. थोडी काळे मिरे पूड टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकूयात. बरेच जण हे सगळ्या भाज्या चिरल्यानंतर ते पिळून काढतात, त्यातलं सगळं पाणी काढून टाकतात, पण तसं करायचं नाही आहे. आपल्याला त्याच्यामध्ये पाणी तसंच ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा मग मैदा टाकायचा आहे. मी येथे मैदा घेतला आहे. जर त्याच्यामध्ये पाणी असेल तर आपल्याला वरतून पाण्याची गरज पडत नाही आणि मंचुरियन आतमधून पोकळ होतात. मंचुरियनला आतमधून जाळी पडायला हवी, त्यासाठी याच्यामध्ये पाणी न काढताच सगळ्या भाज्या वापरायच्या आहेत. मैदा आणि भाज्या एकत्र करून असा गोळा तयार झाला आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. याचे आपण गोळे करून घेणार आहोत. हे गोळे आवडीनुसार लहान मोठे तुम्ही कसेही करू शकता. बाहेर हॉटेलमध्ये जेव्हा आपण मंचुरियन मागवतो तेव्हा ते न परवडणारं असतं. तितक्या पैशामध्ये आपण घरी पोटभर सगळ्या घरासाठी मंचुरियन बनवू शकतो. सगळे गोळे आपण याच पद्धतीने तयार करून घेतलेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर हे गोळे तेलामध्ये सोडून मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचेत. जितके तुम्ही मंद आचेवरती तळाल तितकेच आतमधून खुसखुशीत होतात. शक्यतो मंचुरियन बनवताना मैद्याचाच वापर करावा. कॉर्नफ्लॉवर घातलं तर ते थोडंसं चिवट होतं आणि आतून पोकळ होत नाही, त्यामुळे मैदाच वापरा. तळलेले मंचुरियन बाजूला काढून घेऊयात. रंग अतिशय सुरेख आलाय. सगळे मंचुरियन काढून घेतल्यानंतर एक कढाई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर जितक्या भाज्या आपण मंचुरियन बनवण्यासाठी घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या या तेलावरती टाकून व्यवस्थित परतून घ्यायच्यात. कधीही असे पदार्थ बनवताना भाज्या फार गाळ अशा शिजवायच्या नसतात, थोड्याशा कच्च्याच शिजवायच्या, म्हणजे खाताना दाताखाली येतं आणि ते चवीला खूप छान लागतं. यामध्ये आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ, सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि रेड चिली सॉस टाकायचा आहे. एक मोठा चमचा मैदा घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकायचे व त्याची पेस्ट करायची. ही पेस्ट या भाज्यावरती टाकायची आहे. येथे मी रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस टाकताना नेमका व्हिडिओ स्किप झाला आहे. व्हिडिओ लक्ष देऊन बघा आणि रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. हे सगळं टाकल्यानंतर एकसारखं ढवळायचे आणि चांगली ग्रेव्ही शिजल्यानंतर त्याला एक प्रकारची चमक येते आणि त्यानंतरच मंचुरियन टाकायचे. 2-4 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. हे मंचुरियन फार गाळ शिजवू नका.
गरमागरम असे मंचुरियन तयार आहेत. गॅस बंद करा आणि मंचुरियन खाताना कधीही गरमागरमच खा, तरच ते चवीला छान लागतात. सजावटीसाठी भरपूर पत्ताकोबी खाली टाकून वरतून मंचुरियन टाकायचे आणि परत त्याच्यावरती पत्ताकोबी बारीक कट केलेला टाकायचा. घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याचा आवडीचा पदार्थ म्हणजे मंचुरियन. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.